रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बघा, पाहता पाहता हे 2025वं वर्ष पण संपत आलेलं आहे. आता सगळ्यांना एकच चाहूल लागलेली असणार आहे की 2026 हे वर्ष माझ्यासाठी कसं असणार आहे. तर त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आलेली आहे तुमच्यासाठी. तर आज आपण बघणार आहोत की कन्या राशीसाठी हे 2026 वर्ष कोणतं गुपित उलगडणार आहे, कोणते वळण वळणार आहे, हे सर्व आपण आज या भविष्यामध्ये किंवा प्रेडिक्शनमध्ये पाहणार आहोत. तर बघा, कधी तुम्हाला असं वाटलंय का की जिथे तुमचं ज्ञान, तुमचे प्रयत्न, शक्ती आणि तुमचा आत्मविश्वास एकत्र आलेला आहे आणि ते तुमच्या भविष्याची नवीन तरह घडवू लागले आहेत, असं तुम्हाला कधी वाटलंय का? तर कन्या राशीच्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, 2026 हे जे वर्ष आहे ना, ते ज्ञानाचा विस्तार, कर्माची चाचणी आणि बदलांची संधी घेऊन आलेला आहे. कारण या वर्षी तुमच्याबद्दल काहीतरी मोठं ग्रहशक्तीचे परिवर्तन घडणार आहे आणि हे परिवर्तन तुमचं आयुष्य घडवतील एका नव्या रूपामध्ये. आणि शेवटी मी सांगणार आहे एक गुपित मंत्र, जो या वर्षामध्ये तुमचं मन, बुद्धी आणि कर्म तिन्ही उंचावणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात, तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही आहात हे मला कळलेलं आहे, तर अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजून खूप सुंदर वेगवेगळ्या विषयांवर तुमच्या कुंडलीमधील प्रॉब्लेम्स काय असू शकतात किंवा एकंदरीत ज्योतिषशास्त्राबद्दल वेगवेगळी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. मग त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर जा लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा म्हणजे करा, कारण जशी तुम्हाला याची आता उपयोग होणार आहे या माहितीचं, तसंच इतरांनाही होऊ दे एवढीच माझी इच्छा आहे. आणि हो, जर तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खाली माझा WhatsApp number दिलेला आहे, तुम्ही त्यावर मला संपर्क नक्कीच साधू शकता. तर आता आपण सुरुवात करणार आहोत की कन्या राशीसाठी हे 2026 कोणतं परिवर्तन घेऊन आलेलं आहे. तर चला आता आपण सुरू करूया की 2026 मध्ये कन्या राशीसाठी ग्रहांची स्थिती ही खूपच महत्त्वाची ठरणार आहे. का बरं? विशेष म्हणजे काही ग्रह हे तुमच्या राशीत न येता तुमच्या भावांमध्ये घर बदलणार आहेत आणि या बदलांचा परिणामच प्रत्येक क्षेत्रावर दिसणार आहे, वेगवेगळ्या परिणामांनी युक्त. आता विशेष म्हणजे 4 ग्रह बदलणार आहेत पुढच्या वर्षी. एक म्हणजे गुरु आहे, शुक्र आहे, राहू आहे, शनी महाराज तर तिथेच बसलेले आहेत, तरी पण ते कसे फळ देतील हे पण आपल्याला पाहायचं आहे. ओके, तर आपण सुरुवात करूयात गुरु महाराजांपासून. तर बघा, गुरु महाराज पुढच्या वर्षी तुमच्या राशीसाठी 2026 मध्ये ते तुमच्या करिअर आणि कौशल्य यांच्या दिशेने चांगले परिणाम देणार आहेत. 18 ऑक्टोबर 2026 आधी किंवा त्यानंतर गुरु आपल्या घरातून बदलत आहेत आणि ते सिंह राशीत पण जाणार आहेत, गोचर करणार आहेत काही कालावधीसाठी. ते कर्केमध्ये तर जाणार आहेत जूनमध्ये, परंतु ते ऑक्टोबरमध्ये पुन्हा सिंहेमध्ये जाणार आहेत आणि पुन्हा 1-2 महिन्यानंतर ते वापस येणार आहेत. तर त्याच्यामुळे पण पुढच्या वर्षामध्ये काही वेगवेगळे बदल तुम्हाला जाणवतील. याचा अर्थ तुमचे ज्ञान, नेटवर्किंग आणि सार्वजनिक प्रतिष्ठा जी आहे ना, यांना तुमच्या आयुष्यामध्ये मोठ्या संधी मिळणार आहेत या क्षेत्रामध्ये. पण जिथे वाढ आहे तिथे जबाबदारी देखील येणार आहे, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. अधिक काम तुमच्यावर येईल आणि अधिक लोकांसमोर तुमची एक वेगळीच भूमिका तुम्ही त्यांना दाखवून द्याल. जर असं काही घडलं तर एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला लगेचच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की नेमकं तुमच्या गुरु महाराजांच्या बदलामुळे कोणते बदल झालेले आहेत, मी जे सांगितलेले आहे त्यापैकी कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झालेली आहे हे तुम्ही मला सांगायला विसरायचं नाही आहात, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड आणि कनेक्टेड राहिल्यामुळे भरपूर माहिती तुम्हाला मिळेल, भरपूर माहिती मला सांगावीशी वाटेल. सो यासाठी तुम्हाला कनेक्टेड राहायचं आहे. आता शनी महाराज काय करणार आहेत पाहूयात. तर बघा, तप आणि स्थैर्य ते तुमच्या आयुष्यामध्ये पुढच्या वर्षी आणणार आहेत. शनी महाराज यावर्षी तुमच्या राशीच्या काही जड भावात आहेत आणि त्यामुळे तुम्हाला काही आव्हाने, परीक्षांचा सामना करावा लागू शकतो, हरकतच नाही. आणि या वर्षामध्येच म्हणजे 2026 मध्ये करिअर वाढीचा पण योग दिसत आहे. सोबतच आरोग्य आणि विशेष करून संबंधांमध्ये थोडीशी काळजी तुम्हाला वाटण्याची शक्यता आहे, कारण शनी महाराज तिथे थोडेसे क्लेश वगैरे निर्माण करू शकतात, भांडणांचे सिच्युएशन निर्माण करू शकतात. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कामामध्ये स्थिरता मिळणार आहे, परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला शिस्त आणि संयम हे महत्त्वाचं ठरणार आहे. जर तुम्ही कोणतंही काम शिस्त आणि संयमाच्या जर मदतीने केलात तर नक्कीच शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि तुम्हाला चांगले फळे पण देतील. आता आपण बघूयात की राहू आणि केतू नेमके कोणते बदल करणार आहेत. तर बघा, ते तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बदलांची दिशा दाखवतील. विशिष्ट करून कन्या राशीसाठी राहू आणि केतूची जी स्थिती आहे, जे बदलणार आहेत पुढच्या वर्षी, ते तुम्हाला विचार, संवाद आणि बाह्य जे संपर्क आहे या बाबींवर प्रभाव जास्त टाकणार आहेत. आणि याचाच परिणाम म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, करिअरमध्ये अचानक संधी मिळतील, नव्या परिस्थितीचा सामना तुम्ही कराल आणि काही जे संबंध आहेत किंवा व्यवसायामधील काही बदल अनपेक्षित होते ते बदल घडू शकतील पुढच्या वर्षीमध्ये. सोबतच तो बदल जो आहे तो सजगतेने काबीज व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नीट प्रत्येक गोष्ट बघण्याचा प्रयत्न करा, सजगतेने बघा, म्हणजेच तुम्हाला ते बदल कळतील.
आता बघा, गुरु महाराज वाढते ज्ञान आणि संधी देणार आहेत तुम्हाला. एकंदरीत जर शॉर्टमध्ये आपण पाहिलं तर पुढच्या वर्षी नेमके कोणते ग्रह आपल्याला सिम्पली कोणते फळं देणार आहेत, तर मी म्हटल्याप्रमाणे गुरु महाराज वाढते ज्ञान आणि संधी देतील. शनी महाराज तप आणि नियम तुमच्यावर लागू करतील. त्यांच्या आधारे जर तुम्ही काम केलं तर नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. राहू केतू तुम्हाला काय देतील तर ते बदल आणि नवीन संध्या देतील. तर या तीन शक्तींचं जे संगम आहे ते तुमच्यासाठी 2026 मध्ये उन्नतीची दिशा तयार करणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही तयार राहणं महत्त्वाचं आहे आणि योजना पण गरजेची आहे. यापैकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवली आहे किंवा अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झालेली आहे, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही की कन्या राशीसाठी गुरु हे जे बदल करणार आहेत पुढच्या वर्षीमध्ये, ते नेमकं तुम्हाला कोणतं टर्निंग पॉईंट तुम्हाला दिलेला आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होईल किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला एक वेगळं काहीतरी अनुभव आलेला आहे जे इतक्या वर्षापर्यंत घडत नव्हते ते अचानक गोष्टी तुमच्यासोबत घडलेल्या आहेत. तर हे कोणती गोष्ट आहे ते तुम्ही मला नक्की सांगायचं आहे. आता आपण बघूयात की करिअर आणि व्यवसाय आणि नोकरी या तिन्ही संदर्भामध्ये हे वर्ष तुमच्यासाठी कसं आहे. तर बघा, कन्या राशीच्या लोकांसाठी काम म्हणजेच विश्लेषण, सेवा, शिस्त आणि सुधारणा. तर 2026 मध्ये या विशेष गुणांचा तुम्ही उपयोग करणार आहात जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आणि त्यामुळे प्रगती ही नक्कीच तुमची होणार आहे. व्यवसाय किंवा नोकरी करणाऱ्यांसाठी बघा, गुरुचा योग आणि शनीची ही जी स्थिती आहे ना, हे तुम्हाला संकेत देतात की पुढील स्तरांवर तुम्ही जाण्याची वेळ आहे. म्हणजे प्रमोशन म्हणा किंवा एखादं नवीन तुमची ओळख म्हणा किंवा बढती, पगारामध्ये वाढ किंवा एखाद्या ठिकाणी बदली, ह्या गोष्टी होऊ शकतात. पहिले काही महिने थोडेसे संघर्षाचे ठरू शकतील पुढच्या वर्षातले, परंतु नवीन जबाबदाऱ्यांमध्ये संभ्रम पण होऊ शकतो. परंतु नंतर जर तुम्हाला काही जबाबदाऱ्या मिळाल्या तर त्याच्यामध्ये संभ्रम पण होण्याची शक्यता आहे. जून नंतर विशेषतः करून वर्षाच्या मध्यापर्यंत तुम्हाला असं लक्षात येईल की तुमच्या मेहनतीला प्रतिफळ मिळत आहे. बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की आम्ही खूप दिवस झाले मेहनत करत आहेत, आम्हाला कोणी रेकग्नाइज करत नाही, आम्हाला कोणी ओळखतच नाही आहे किंवा आमच्या कामाला कोणी महत्त्व देत नाही आहे. तर आता पुढच्या वर्षी ही गोष्ट तुमच्यासोबत घडणार आहे आणि असं जर घडलं ना, तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे तुम्हाला लगेचच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की यस, अशी अशी गोष्ट, म्हणजे जे मला रेकग्नाइज करत नव्हते ते लोक आता मला ओळखायला लागलेले आहेत. व्यवसायाच्या ठिकाणी असू दे, नोकरीच्या ठिकाणी असू दे, नक्कीच तुम्ही माझ्याशी शेअर करणार आहात. सोबतच व्यावसायिकांसाठी तर बघा, ग्राहक किंवा क्लायंट या संबंधांमध्ये सुधारणा होतील. नवीन बाजारपेठ किंवा सेवा विस्ताराची संधी तुम्हाला मिळणार आहे. व्यवसायामध्ये इतके दिवस तुम्हाला थोडंसं एक नुकसान पाहावा लागला होता, तर नक्कीच पुढच्या वर्षी सगळं काही बदलणार आहे. आतापर्यंत प्रयत्न करत आलेला आहात, अजून थोडा दिवस प्रयत्न करा, नक्कीच फळ तुमच्या मनाप्रमाणे मिळणार आहे. पुढचं वर्ष हे तुमच्यासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी खूपच उत्तम असणार आहे. बघा, फक्त प्रयत्न चालू ठेवा.
परंतु अजून एक गोष्ट, सावधानता. राहू आणि केतूची जी स्थिती आहे ती तुम्हाला अशी सांगत आहे की बहु काम पण ताण वाढू शकतो. काम खूप प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे मानसिक ताण, शारीरिक ताण वाढण्याची शक्यता आहे. बरोबर आहे. प्रत्येक गोष्टीला दोन नाणे असतात, दोन बाजू असतात किंवा नाण्याला दोन बाजू असतात. तुम्हाला प्रगती पण मिळत आहे, तुम्हाला स्वतःला प्रूव्ह पण करायचं आहे, पण त्याच्यामुळे पण तुमच्या शरीरावर परिणाम होणार, मनावर परिणाम होणार, कारण काम वाढलेलं असणार आहे, स्वतःला सिद्ध करून दाखवायचं आहे, ते टेन्शन असणार आहे. तर या दोन्ही गोष्टींचं तुम्ही कसं नियोजन करता, कसं त्याचं संगम घडवून आणता, हे फक्त तुमच्यावर आहे. तुम्ही मॅनेज कसं करतात हे लक्षात घ्या. आणि मग जर तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या मॅनेज केलात ना, तर तुम्हाला पुढच्या वर्षी कोणीही अडवू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुमचं काम तुमचं मजूर ठरू नये, त्याला तुमची ओळख देणारं बनवा तुम्ही, मगच तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकता किंवा प्रगती करू शकता. आता आर्थिक स्थिती कशी असणार आहे 2026 मध्ये, तर बघा, धनलाभ आणि आर्थिक जे स्थैर्य आहे या दृष्टीने 2026 हे वर्ष कन्या राशीसाठी संतुलनाचं ठरू शकतं. तुमची कमाई स्थिर राहणार आहे आणि काही लोकांसाठी वाढण्याची पण शक्यता आहे. जे लोक जास्त प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी मग तुमची आर्थिक कमाई ही 100% वाढणार आहे. गुंतवणुकीसाठी हा काळ शुभ आहे, परंतु काळजी घ्यावी. उगाचच स्वतःजवळ पैसे आहेत म्हणून कोणत्याही कंपनीमध्ये शेअर्समध्ये पैसे गुंतवू नका. खूप विचार करा. जी विश्वासाची कंपनी असेल, त्याचे रिझल्ट चांगले असतील, अशा ठिकाणी पैसे गुंतवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण राहू आणि केतूच्या प्रभावामुळे खर्च काही प्रमाणामध्ये वाढू शकतो पुढच्या वर्षी. आरोग्य, शिक्षण किंवा कौटुंबिक कारणांसाठी अचानक खर्च संभवतात, तर इथे सुद्धा तुमचे इन्व्हेस्ट केलेले पैसे उपयोगी होतील. तर अनावश्यक खर्च शक्यतो टाळणे महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्ही नियोजन करा. आर्थिक नियोजन खूप गरजेचं आहे 2026 मध्ये. आणि बचतीकडे पण तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे, कारण अचानक खर्च उद्भवणार आहेत. पैसा कमवणं महत्त्वाचं आहे नक्कीच, परंतु त्याचा उपयोग शहाणपणाने करण्याचं अजून महत्त्वाचं आहे तुमच्या आयुष्यामध्ये 2026 मध्ये. हा माझा तुमच्यासाठी सल्ला आहे. आता विद्यार्थी वर्गासाठी कसं असणार आहे हे वर्ष, तर बघा विद्यार्थ्यांनो, कन्या राशीसाठी 2026 हे जे वर्ष आहे ना, हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला ज्ञानाचा विस्तार आणि नव्या अभ्यासाचा प्रवास दिसणार आहे. शनीच्या स्थितीमुळे अभ्यासामध्ये 100% शिस्त तर लागणारच आहे. नियमित प्रयत्न पण आवश्यक असणार आहे तितकेच. गुरुचा प्रभाव तुमची बुद्धिमत्ता आणि संवाद क्षमता वाढवेल आणि त्यामुळे परीक्षांच्या तयारीमध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. सोबतच परदेशामध्ये अभ्यास करण्यासाठी तुम्हाला जायचं असेल किंवा जे उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, ऑनलाईन शिक्षण म्हणा किंवा नवे कोर्स घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे नक्कीच तुमच्या मनाप्रमाणे परिणाम मिळतील. हे तुमचं स्वप्न साकार करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे.
परंतु राहू आणि केतूची स्थिती अशी सांगते की दबावाखाली येऊ नका, कारण अचानक बदल किंवा अपेक्षा वाढू शकतात. त्यामुळे अभ्यास करताना केवळ ज्ञान न घेता अभ्यासाचे ध्येय ठेवा. हे जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला अडवणारं कोणीही नाही आहे. तर विद्यार्थी वर्गांसाठी तर हे खूपच गोल्डन इयर असलेलं असणार आहे. तर नेमकं तुम्हाला परदेशामध्ये जाण्याची संधी मिळेल का किंवा मिळाली असेल, क्लिक झालं असेल ही गोष्ट तुम्हाला, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. मनाप्रमाणे कॉलेजेस तुम्हाला मिळालेले आहेत का, क्षेत्र मिळालेलं आहे का, हे तुम्हाला मला नक्की सांगायचं आहे. कारण मला पण कुतूहलता आहे की नेमकं कन्या राशीसाठी पुढचं वर्ष विद्यार्थ्यांसाठी कसं आहे, कोणता नवीन एक टर्निंग पॉईंट तुमच्या आयुष्यामध्ये आलेला आहे, हे मला जाणून घ्यायचं आहे. आता पहा, कौटुंबिक जीवन कसं असणार आहे. कुटुंब आणि संबंध यांसाठी 2026 मध्ये कन्या राशीसाठी एक नवीन अध्याय सुरू होत आहे. कसा बरं? तर बघा, गुरुचा प्रभाव कुटुंबामध्ये समज, प्रेम आणि वाढ यांवर दिसणार आहे. शनी महाराज काय करणार आहेत तर काही अनुभव किंवा जबाबदाऱ्या यांचा तुम्हाला भार देणार आहे. ते नवीनच जबाबदाऱ्या असतील, नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येतील. राहू आणि केतू काय करणार आहेत तर ते नात्यांमध्ये इमोशनली उंच किंवा खाली म्हणजे चढ उतार आणणार आहेत. त्यामुळे जुने संबंध किंवा नातेसंबंध तुम्ही जपायला हवेत, ते समजून घेण्याची वेळ आलेली आहे सध्या. आता बघा, कन्या राशीसाठी कुटुंबामध्ये काही चढ उतार तर पाहायला मिळतीलच, परंतु जे काही संबंध आहेत ते तुम्ही जपण्याचा प्रयत्न करा. घर म्हणजे तुमचा आधार आहे आणि त्याच बळावर तुम्ही जर पुढे गेलात तर तुम्हाला अडवणारं कोणीच नाही आहे. फक्त घर आणि कुटुंब यांना महत्त्व द्या पुढच्या वर्षी. प्रेम आणि रिलेशनशिप कसं असणार आहे तर बघा, प्रेमामध्ये कन्या राशीसाठी 2026 हे जे वर्ष आहे ना ते खुल्या संवादाचं आणि समर्पित नात्याचं असं असणार आहे. सुरुवातीला थोडासा संभ्रम किंवा अपेक्षांचा दबाव जाणवू शकतो, परंतु जून नंतर गुरु आणि शुक्र यांचा योग तुमच्या प्रेमामध्ये स्थिरता देईल, सोबतच आकर्षण आणि समज पण वाढवेल. विवाहितांसाठी तर जोडीदारासोबत नातं अजून जास्त प्रेमाने फुलेल, बहरेल, वाढेल, एकमेकांना जास्त समजून पण घ्याल. परंतु शनीच्या तपामुळे काही विषय गंभीर होतील. अविवाहितांसाठी किंवा जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी नवीन नाते किंवा लग्नाची शक्यता जास्त दिसत आहे. पुढच्या वर्षी कन्या राशीसाठी विवाहाचे योग हे खूपच दाट दिसत आहेत. प्रयत्न करत आहात तर नक्कीच प्रयत्न वाढवा, कारण पुढच्या वर्षी 100% तुमचा विवाह तर होणारच आहे. आणि असं जर काही झालं तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की येस मॅम, माझा विवाह जमलेला आहे, जे इतक्या दिवसापासून थोडंसं जुळत नव्हतं, काही प्रॉब्लेम्स येत होते, अडचणी येत होत्या, तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे.
अजून एक रिलेशनशिपमध्ये जे आहेत तर त्यांच्यासाठी प्रेमामध्ये संवाद ठेवा, खूप गरजेचं आहे, अपेक्षांमध्ये नाही. लक्षात घ्या गोष्ट, जर तुम्ही प्रेमामध्ये एकमेकांशी बोललात तरच तुम्ही एकमेकांना जास्त प्रमाणामध्ये समजून घ्याल. आता महिला वर्गासाठी 2026 हे काय आहे, कसं आहे, तर कन्या राशीच्या महिलांसाठी 2026 म्हणजे स्वावलंबन, सन्मान आणि सर्जनशीलतेचा काळ आहे. बघा किती सुंदर तुमच्यासाठीचं हे वर्ष आहे. नोकरी करणाऱ्या ज्या कोणी महिला आहेत ना त्यांच्यासाठी प्रतिष्ठा, सन्मान आणि रिस्पॉन्सिबिलिटी वाढण्याची शक्यता दाट दिसत आहे. गृहिणींसाठी घरातील समज वाढेल, त्यांना समजून घेतील, नाती अजून घट्ट होतील. आणि कला किंवा सेवा क्षेत्रामध्ये ज्या कोणी महिला असतील तर त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या क्षेत्रामध्ये विशेष संधी मिळतील. मग त्या संधीचं सोनं तुम्ही करा, त्याच्यावरच तुमच्यावर ते अवलंबून आहे. पण आरोग्य आणि विश्रांतीमध्ये पण तुम्ही लक्ष द्यायला हवं. झोप आणि ताण हे मुख्य तुम्हाला गरजेचं आहे. म्हणजे झोप तुम्ही व्यवस्थितरित्या घ्या, कारण त्यामुळे तुमच्या शरीरावर पण ताण येऊ शकतो, मनावर ताण येऊ शकतो. तुमची कामगिरी नाही, तुमची ओळख महत्त्वाची आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानी ठेवा. आता ज्येष्ठ नागरिकांसाठी, ज्येष्ठ व्यक्तिवर्गासाठी हे 2026 वर्ष कसं आहे, तर तुमच्यासाठी हे वर्ष अनुभवाचा आदर, आध्यात्मिक प्रवास आणि सलोखा आणणारा आहे. शनीच्या स्थितीमुळे जीवनातील महत्त्वाच्या अनुभवांना आपण समोर आणू शकता. गुरुचा प्रभाव तुम्हाला ग्रंथवाचन, ध्यान, प्रवास आणि आर्थिक धार्मिक कार्यक्रम यांची सांगड घालून देणार आहे किंवा या क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतःला एक झोकून देणार आहात. आरोग्याकडे विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण दृष्टी म्हणा किंवा पचन संस्था जी आहे, पचन प्रणाली जी आहे किंवा तुमची सांधेदुखी जी आहे ते तुम्हाला पुन्हा त्रास देण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं जीवन हे इतरांना प्रकाश देणं आहे आणि तो प्रकाश तुम्ही गमवू नका. आता बघा, आरोग्य आणि तुमची मानसिक स्थिती कशी आहे, तर आरोग्याच्या बाबतीमध्ये 2026 हे जे वर्ष आहे ते सावधगिरी आणि सुधारणा यांचं मिलन आहे. सुरुवातीला थोडासा थकवा, मानसिक अडथळे किंवा लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे, परंतु वर्षाच्या मध्यानंतर काय होणार आहे तर स्थैर्य वाढेल. योग, ध्यान आणि सकारात्मक विचार पण मोठे आयुष्यरक्षक ठरतील तुमच्या या पुढच्या वर्षी. तुम्हाला हे अनुभव नक्कीच येतील. विशेषतः बघा, पचनसंस्था, डोळे, सांधे यांची पण काळजी तुम्हाला घ्यावयाची आहे. आरोग्य म्हणजे संपत्ती आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानी ठेवा आणि तुम्हाला ती मिळवण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये योग्य ती योजना तुम्हाला आखावी लागणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला एक प्रॉमिस केलं होतं की तुम्ही माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा, मी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे. तर येस, ती वेळ आलेली आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे ते गुपित. 2026 मध्ये कन्या राशीचं गुपित मंत्र आहे शिस्तीत ज्ञान, पुढे संवाद आणि स्थिरतेत विजय. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवला तर शनी तुमचं तप घेईल, गुरु तुमचं ज्ञान वाढवेल आणि राहू केतू तुमचं मार्गदर्शन करतील बदलांसाठी. तर लक्षात ठेवा, ज्यांनी संयम ठेवला आहे आणि संयोजन केलं आहे तेच 2026 मध्ये भाग्यवान झालेले आहेत किंवा होतील. आणि म्हणूनच आजपासूनच हे तीन शब्द तुम्ही लक्षात ठेवा, ज्ञान, संवाद, स्थिरता. हे फक्त शब्द नाही तर हे तुमचं भविष्य बदलतील याची हमी आहे. तर कन्या राशीसाठी हे वर्ष कसं असणार आहे? प्रयत्नांचं, संवादाचं आणि प्रगतीचं. तुमच्या बुद्धीला सन्मान मिळेल, तुमच्या कर्माला प्रकाश आणि तुमच्या नात्याला स्थैर्य मिळणार आहे. तर मी जी ही माहिती तुम्हाला दिलेली आहे 2026साठी कन्या राशीचे प्रेडिक्शन, तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि कोणती गोष्ट तुम्ही क्लिक होईल तुम्हाला, कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात हे पण गोष्ट तुम्हाला कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. आणि तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करा. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या राशीमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.